आपण पाहताय महाधुरळा.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी Gurubal Mali आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. सध्या महापालिका जिल्हा परिषद निवडणुकीच्या हालचालींना वेग आलेला आहे. सुप्रीम कोर्टानं आदेश दिल्यानंतर सगळेच राजकीय पक्ष, इच्छुक नेते, उमेदवार आता मोठ्या प्रमाणात सक्रिय झालेले आहेत. त्यामुळं फोडाफोडीच्या राजकारणाला हळूहळू वेग आला आहे. सगळ्याच पक्षांनी आता आपापली चाचपणी सुरू केलेली आहे. आपल्याकडं सक्षम कसे उमेदवार मिळू शकतील याबाबत अंदाज घेतला जात आहे. बैठकाही झालेल्या आहेत, जेवणावळी सुरू झालेल्या आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यात गेल्या अनेक वर्षापासून ज्या ताराराणी आघाडीचं नाव राजकारणात अतिशय प्राधान्यानं घेतलं जात होतं, त्या ताराराणी आघाडीचं या निवडणुकीत काय होणार हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे. खरं तर ताराराणी आघाडी ही माजी आमदार महादेवराव महाडिक यांचा हा पक्ष. मुळात एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात माजी आमदार महादेवराव महाडिक यांचा उदय झाला. पहिल्यांदा महापालिका, त्यानंतर जिल्हा परिषद, जिल्हा बँक, गोकुळ, बाजार समिती आणि हळूहळू विधानसभा आणि विधान परिषद या सगळ्या क्षेत्रात आमदार माजी आमदार महादेवराव महाडिक यांचा वावर नव्हे तर सत्तास्थानावर ते सगळीकडे पोचले. त्यांच्या गटाची सत्ता कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या सहकारी संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था यावर होतं. त्यामुळे एक काळ असा होता की महाडिक पॅटर्न हे महाडिकांचं वर्चस्व होतं. मुळात महादेवराव महाडिक यांनी ज्या पद्धतीनं, ज्या स्टाईलनं राजकारण सुरू केलं की सगळ्यांना मदत करायची आणि जो निवडून येईल तो आपला, ही कोल्हापूर पॅटर्न, ही महाडिक पॅटर्न सगळ्या राज्यभर तेव्हा गाजलं होतं. त्यामुळं महापालिकेच्या निवडणुकीत अनेकांच्या अनेकांना पैसे द्यायचे, मदत करायची आणि निवडून आल्यानंतर त्यांना एका झेंड्याखाली आणायचं आणि त्याद्वारे सत्ता स्थापन करायची. या झेंड्याला नाव दिलं तेव्हा ताराराणी आघाडी. अनेक वर्षे ताराराणी आघाडीला नोंदणी वगैरे काही नव्हती, पण आघाडी फक्त नावाला ताराराणी आघाडी होती. पण दोन हजार आठला सुनील मोदी हे जेव्हा स्थायी समितीचे चेअरमन झाले तेव्हा त्यांनी या आघाडीला अधिकृत नोंदणी करण्यासंदर्भात प्रयत्न केले आणि ताराराणी आघाडी पक्ष हा रीतसर राजकीय पक्ष झाला. यापूर्वी ताराराणी आघाडीच्या झेंड्याखाली निवडणूक ही लढवली गेली.
गेल्याच सभागृहात जे दोन नंबरचा हा पक्ष होता काँग्रेस, तीसपेक्षा जास्त जागा काँग्रेसने जिंकल्या आणि त्या पाठोपाठ ताराराणी आघाडी तब्बल एकोणीस नगरसेवक या आघाडीचे होते. म्हणजे ताराराणी आघाडीची कोल्हापुरातली ताकद ही आपल्याला लक्षात येईल. जे भाजपपेक्षा, शिवसेनेपेक्षा, राष्ट्रवादीपेक्षा हा पक्ष, ही संघटना, ही आघाडी अधिक ताकदीची होती. यापूर्वी साधारणतः एकोणीसशे पंच्याण्णव नंतर ताराराणी आघाडी एकदम जोरात होती. अनेकदा या आघाडीचा अधिकृत महापौरही झालेला आहे. दोन हजार पाचला ही आघाडी माजी आमदार महादेवराव महाडिक यांनी ही आघाडी संपल्याची घोषणा केली, म्हणजे आघाडी आता नाही अशी घोषणा केली आणि काँग्रेसच्या झेंडाखाली सगळे नेते एकत्र आले आणि ही निवडणूक काँग्रेसच्या झेंडाखाली दोन हजार पाचला झाली आणि अनेक वर्षे काँग्रेसनं आपली सत्ता कायम ठेवली. मध्यंतरी राष्ट्रवादी आणि जनसुराज्यनं ही सत्ता हिसकावून घेतली, पण पुन्हा एकदा काँग्रेसचा एकूणच महापालिकेत वावर सुरू झाला. केवळ महापालिका नव्हे तर जिल्हा परिषद, गोकुळ, इतर अनेक ठिकाणी या आघाडीची सत्ता होती. एकदा ही आघाडी संपवली, म्हणजे ही आघाडी आता नसल्याचं जाहीर केलं, पण पुन्हा एकदा सोयीनं या आघाडीचा पुनर्जन्म झाला. त्यामुळं आता गेल्या निवडणुकीत आघाडी अतिशय रीतसर भाजपबरोबर युती करून लढली आणि जागाही भरपूर मिळवल्या. आता मात्र या निवडणुकीत जिल्हा परिषद किंवा महापालिका निवडणुकीत या आघाडीची भूमिका नेमकी काय हे अतिशय महत्त्वाचं ठरणार आहे. कारण आता भाजपसोबत दोन नवीन पक्ष आहेत. एक आहे राष्ट्रवादी अजित पवार गट आणि दुसरा आहे शिवसेना एकनाथ शिंदे गट. आता मुळात काही दिवसापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या युतीमार्फत लढल्या जातील, म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत युती होईल. अशी युती झाली तर जागा वाटपाबाबत निश्चितच मारामार होईलच, कारण जागा कमी आणि भागीदार जास्त अशी अवस्था होईल. त्यामुळे ज्या काय कोल्हापूर महापालिकेतल्या जागा असतील त्यातल्या भाजप काही जागा लढवेल, काही जागा आपले मित्र पक्ष राष्ट्रवादीला देईल, काही शिवसेनेला देईल. अशा वेळी ताराराणी आघाडीची भूमिका काय असेल? आणखीन एक मित्र पक्ष आहे तो म्हणजे जनसुराज्य आघाडी. त्यांनी पण आता हळूहळू या निवडणुकीत उतरण्याचे संकेत दिले आहेत. या सगळ्या पार्श्वभूमीवर ताराराणी आघाडीची एकूणच या निवडणुकीत कोंडी होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळे ही ताराराणी आघाडी लढणार का की भाजपसोबतच राहणार, म्हणजे भाजपच्या सोयीची भूमिका घेणार. आता अनेक वर्षे ही आघाडी काँग्रेसच्या सोयीची भूमिका घेत होती, पण भाजपसोबत गेल्यानंतर आता ती भाजपच्या सोयीची आघाडी, भाजपच्या सोयीची भूमिका घेणार हे नक्की आहे. कारण घरात भाजपचा खासदार आहे, घरात भाजपचा आमदार आहे, त्यामुळे वेगळी चूल मांडणं आत्ता शक्य नाही. काँग्रेसनं अनेक वर्षे खपवून घेतलं, पण आता भाजप ते खपवून घेण्याची शक्यता कमी आहे. तरीही भाजपला जर वाटलं की ताराणे आघाडीची भूमिका आपल्या सोयीची असेल आणि ते स्वतंत्र लढणार असतील तर भाजप त्याला मान्यता देईल. कारण भाजपनं यापूर्वीच्या काही विधानसभा निवडणुकीत जनसुराज्यच्या खांद्यावर बंदूक ठेवून आपलं काम परफेक्ट केलेलं आहे. मागीलच का की या निवडणुकीत सुद्धा, म्हणजे गेल्या काही महिन्यापूर्वी झालेल्या विधानसभा निवडणुकीत सुद्धा जनसुराज्य पक्षाच्या खांद्यावर बंदूक ठेवून एक दोन जागांमध्ये भाजपनं अतिशय व्यवस्थित आपला जे काम आहे ते केलेलं आहे. उदाहरणार्थ करवीर, उदाहरणार्थ चंदगड. आपल्या लक्षात येईल की भाजपनं काय खेळी केलेली आहे. त्यामुळे यासाठी येत्या महापालिका निवडणुकीत ही किंवा जिल्हा परिषद निवडणुकीतही ताराणे आघाडीचा वापर भाजप आपल्या सोयीसाठी अतिशय व्यवस्थित करेल. गरज भासली तर मैदानात उतरवेल, नाही वाटलं तर मैदानात न राहता सोबत घेईल. त्यामुळे तारणे आघाडीची अर्थात खासदार धनंजय महाडिक, आमदार अमल महाडिक, माजी आमदार महादेवराव महाडिक यांची कोंडी होणार की भाजपच्या सोयीचं राजकारण होणार हे आता आपल्याला या निवडणुकीत कळणार आहे. महाडिक पॅटर्न यापूर्वी अनेक वर्षे चर्चेत आहे, त्यामुळे या निवडणुकीत महाडिक पॅटर्नची ही भूमिका काय असेल यालाही अतिशय महत्त्व आहे. जे जवळजवळ तीस वर्षे तारणे आघाडीचं अस्तित्व आहे, आता तर नोंदणीकृत हा पक्ष आहे. स्वरूप महाडिक हे त्याचे अध्यक्ष आहेत, मकरंद बोराडे हे जिल्हाध्यक्ष आहेत आणि अनेक पदं त्यांची आहेत. पण तारणे आघाडीची अनेक वर्षे धुरा सांभाळणारे सुनील मोदी आता या पक्षात नाहीत, गटनेते सत्यजित कदम या पक्षात नाहीत. त्यामुळे आता ही आघाडी कागदावर असली तरी कार्यकर्त्यांच्या दृष्टीनं ती भाजपचा एक घटक झालेली आहे. यावर भाजपच्या सोयीची भूमिका घेत असताना या निवडणुकीत तारणे आघाडीचा झेंडा असणार का, ते असणार की नाही हे सर्वस्वी भाजप नेत्यांच्या मनावर अवलंबून राहणार आहे. भाजप नेत्यांना जर ते सोयीचं वाटलं तर निश्चितपणे तारणे आघाडीचे काही उमेदवार काही वॉर्डात आप मैदानात असतील. पण भाजपला वाटलं हे सोयीचं नाही, त्यापेक्षा शिवसेना आणि राष्ट्रवादीला आपण काही जागा देऊया, जास्तीत जास्त जागा आपल्या पदरात घेऊया आणि राहिलेल्या जागा या दोघांना देऊया, असं निर्णय झाला तर मात्र तारणे आघाडी या निवडणुकीत नसेल. त्यामुळं ते तारणे आघाडी असणार मैदानात की नसणार हे ठरवण्याचा एकूणच अधिकार हा भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना असणार आहे. तो स्थानिक पातळीवर असण्याची शक्यता फारच कमी आहे. त्यामुळे आता भाजपची कोंडी होणार, महाडिक गटाची कोंडी होणार की तारणे आघाडीची कोंडी होणार हे सगळं ठरणार आहे ते येत्या आगामी महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीत. त्या दृष्टीनं आत्तापासूनच हळूहळू पावलं पडायला सुरू झालेली आहेत. आपल्याला अशाच काही पश्चिम महाराष्ट्र किंवा महाराष्ट्र पातळीवरच्या राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा महाधुरळा यूट्यूब चॅनेल. धन्यवाद.